आता एक मोठी अपडेट सध्या समोर येते. सरपंच संतोष देशमुख प्रकरणी आज सुनावणी पार पडणार होती. ही सुनावणी सध्या संपल्याची मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी ही संपलेली आहे, तर पुढची सुनावणी चोवीस एप्रिल रोजी होणार असल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सकाळी बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होती. यासाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील उपस्थित होते. या सुनावणीपूर्वी धनंजय देशमुख यांनी देखील सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची भेट घेतली होती. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात सुनावणी संदर्भात दोघांमध्ये चर्चा देखील झाली होती आणि त्यानंतर आता ही सुनावणी संपल्याची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. तर पुढची सुनावणी चोवीस एप्रिलला होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, पुढची सुनावणी चोवीस एप्रिलला होणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी तारीख होती, उज्ज्वल निकम सरकारी वकील हे आले होते. चोवीस तारीखला पुढची तारीख देण्यात आलेली आहे. ज्या गेल्या तारीखात जे कागदपत्र मागितले होते ते उज्ज्वल निकम त्यांच्या वकिलांना देण्यात आलेले आहे आणि जे फॉरेन्सिक रिपोर्टची लॅबची मागणी केली होती ते आहे तर ते पुढच्या तारीखला देणार आहेत असं त्या न्यायालयात सांगण्यात आलेलं आहे. आता थोड्या वेळातच उज्ज्वल निकम आपल्यासोबत पत्रकार परिषद घेणार आहेत, त्याचे सगळेच मुद्दे मांडणार आहेत, नेमकं युक्तिवाद कसं झालेला आहे. अंकिता,
निश्चित आमिर, मात्र ही सुनावणी कशा पद्धतीने पार पडली, कारण सर्व आरोपींनी आपले गुन्ह्याचा जबाब दिलेला होता, गुन्ह्याची कबुली दिली होती, त्यानंतर आजची सुनावणी कशा पद्धतीने झाली आहे?
नक्कीच आपल्याला एक थोड्याच वेळात कळेल की युक्तिवाद कसं झालेला आहे. गेल्या युक्तिवादला तर उज्ज्वल निकम यांना कागदपत्र मागण्यात आले होते, ते कागदपत्र आता थोड्याच वेळात आपण बघू तर ते पत्रकार परिषद सुरू होणार आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या पत्रकार परिषदेत उज्ज्वल निकम नेमकं काय म्हणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद आमिर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आता सुनावणी संपल्याची मोठी माहिती सध्या समोर आली आहे. पुढची सुनावणी ही चोवीस एप्रिलला होणार आहे. त्यामुळे आता अगदी थोड्याच वेळात उज्ज्वल निकम हे पत्रकारांशी संवाद साधतील.